नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये MPSC CSAT हा क्वालिफाय करण्यासाठी जी सिरीज स्टार्ट केलेली आहे, यामध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयातील कॅलेंडर हा टॉपिक घेणार आहोत. कॅलेंडर या टॉपिकवर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, हा प्रश्न घेणार आहोत. सोबत सोबत एक प्रश्न आपण कंबाईनमध्ये विचारण्यात आलेला तो सुद्धा घेणार आहोत. म्हणजे जे विद्यार्थी राज्यसेवा करत असेल किंवा कंबाईन करत असेल अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार. पहिले सुरुवातीला बघून घेऊ का हे दोन प्रश्न कोणते, हे दोन प्रश्न कोणते. त्यामध्ये सुरुवातीला बघितलं तर एखाद्या व्यक्तीचा आपल्याला जन्मदिवस दिलेला असते आणि प्रश्न विचारते तिसरा किंवा चौथा वाढदिवस काढा. पण हे आपल्याला प्रश्न सोडवत असताना एक कॉन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. ती कॉन्सेप्ट आपण पहिले क्लिअर करू, नंतर हा क्वेश्चन सॉल्व्ह करू. नंतर दुसरा टाईपचा जो प्रश्न आहे यामध्ये बघा 2020 या कॅलेंडराची पुनरावृत्ती केव्हा होईल किंवा कोणत्या वर्षी होईल. म्हणजे 2020चं जे कॅलेंडर आहे हे ॲज it is कोणत्या वर्षी येईल यावरचे प्रश्न बघणार आहोत. आता हे दोन्ही पण प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिले सुरुवातीला बघून घेऊ पहिला प्रश्न. प्रश्न दिलेला बघा, जो उर्वशीचा जन्म आहे हा बुधवारी 5 सप्टेंबर 2001ला झाला, तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल. म्हणजे बघा आपल्याला जी उर्वशी आहे हिचा जन्मदिवस दिलेला आहे 5 सप्टेंबर 2001ला, कोणता वार आहे बघितलं तर बुधवार, आणि प्रश्न विचारलेला आपल्याला तिसरा वाढदिवस, म्हणजे हा का असणार तिचा पहिला वाढदिवस, तो कधी येणार तर 2002ला, नंतर दुसरा वाढदिवस कधी येणार तर 2003ला आणि तिसरा वाढदिवस कधी येणार तर 2004ला. आता हे क्वेश्चन सोडवण्यासाठी एक सिंपलशी कॉन्सेप्ट लक्षात ठेवसान की जेव्हा बघितलं तर जेव्हा 2 वर्ष असेल, हे एक वर्ष आणि हे एक वर्ष, या 2 वर्षामध्ये 29 फेब्रुवारी येत असेल, 29 फेब्रुवारी येत असेल तर हा जो दिलेला वार आहे आणि हा काळाचा जो वार आहे हे काय होतो 2 दिवसांनी पुढे जातो. 2 दिवसांनी कधी पुढे जातो की या दोन्ही पण वारामध्ये जेव्हा 29 फेब्रुवारी येत असेल. 29 फेब्रुवारी कधी येते तुम्हाला माहिती असेल की या वर्षीसुद्धा 29 फेब्रुवारी आली होती. 29 फेब्रुवारी कधी येते, कोणत्या वर्षात येते, तर जे वर्ष लीप वर्ष असते त्याच्यामध्ये 29 फेब्रुवारी येते. आता लक्षात घेऊ की जेव्हा लीप वर्ष नसेल त्यावेळेस काय होणार, तर जेव्हा आपल्याला दिलेलं वर्ष आणि काळाचं वर्ष यामध्ये बघितलं तर जेव्हा लीप वर्ष येत नसेल म्हणजे 29 फेब्रुवारी येत नसेल, लक्ष देसान, 29 फेब्रुवारी येत नसेल, सॉरी 29 फेब्रुवारी येत नसेल त्यावेळेस बघितलं तर फक्त एक दिवसांनी पुढे जातो, एक दिवसांनी पुढे जातो. आता कॉन्सेप्ट लक्ष द्या, 2001 आणि 2002 दोन्ही पण साधे वर्ष आहे. साधे वर्ष आहे तर आपला दिवस काय होणार, एकांनी पुढे जाणार. म्हणजे हा बुधवार आहे, बुधवारच्या पुढे कोणता असणार, गुरुवार पहिला. नंतर 2002 आणि 2003 हे पण काय आहे, साधे वर्ष आहे. तर एक दिवसांनी काय होणार, आपला वाढदिवस पुढे जाणार, एक दिवसांनी पुढे. गुरुवार नंतर कोणता, शुक्रवार. पण आता लक्ष देऊ की 2004 हे काय आहे, लीप वर्ष आहे आणि 2003चा डिसेंबर नंतर 2004चा जानेवारी आणि जानेवारी नंतर फेब्रुवारी. फेब्रुवारी म्हटलं तर याच्या दोघांच्या मधात 29 फेब्रुवारी येते. 29 फेब्रुवारी येत असेल तर वाढदिवस 2 दिवसांनी पुढे जातो. मग शुक्रवार नंतर शनिवार आणि कोणता, रविवार. म्हणजे याचा तिसरा वाढदिवस कधी येणार, तर रविवारी येणार. कितवा, तर रविवारी. हे मी बघितलं तर एकदम तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने समजून सांगितलं, कारण पहिले कॉन्सेप्ट क्लिअर करणं महत्त्वाचे आहे. आणखी 2 प्रश्न बघू. आता 2 प्रश्न आपण डायरेक्टली करू, काळजीपूर्वक लक्ष द्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चनकडे समजून घेऊ. बघा, सचिनचा जन्म शुक्रवारी 10 सप्टेंबर 1993 रोजी झाला, तर त्याचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? कॉन्सेप्ट समजत असेल, ट्रिक समजून येत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करत चला. आता बघितलं तर 1993 जन्म आहे, पहिला वाढदिवस 1994, दुसरा वाढदिवस 1995 आणि तिसरा वाढदिवस 1996. आता बघा, इथं लीप वर्षाकडे थोडंसं लक्ष ठेवा. आता आपण पहिले बघितलं तर 1993 आणि 1994 दोन्ही साधे वर्ष आहे, तर एक दिवस पुढे. त्यानंतर 1994 आणि 1995 दोन्ही साधे वर्ष आहे, तर एक दिवस पुढे. पण 1996 हे काय बघितलं तर लीप वर्ष आहे, लीप वर्ष आहे आणि हा महिना कोणता आहे, सप्टेंबर आहे. त्याच्यामध्ये 29 फेब्रुवारी येत आहे, त्यावेळेस काय असणार, 2 दिवस पुढे जाऊ, 2 दिवस पुढे. तर मग एकूण किती दिवस पुढे गेला आपला वाढदिवस, तर 4 दिवस. मग वार कोणता होता, शुक्रवार. शुक्रवारच्या समोर 4 दिवस जाऊ, शुक्रवार नंतर शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. म्हणजे वार कोणता येणार, तर मंगळवार. कोणता येणार, मंगळवार. आणखी एक क्वेश्चन बघू, थोडासा मोठा घेऊ. पुढचा प्रश्न आहे, थोडासा काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, अमितचा जन्म मंगळवारी 12 मार्च 1985 रोजी झाला, तर त्याचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी येईल? पाचवा वाढदिवस, पहिले जन्म बघा 1985ला आहे, तर पहिला वाढदिवस 86, दुसरा वाढदिवस 87, तिसरा वाढदिवस 88, चौथा वाढदिवस 89 आणि पाचवा वाढदिवस 90. आता थोडंसं कॉन्सेप्टकडे लक्ष देसान.
1985 आणि 1986 दोन्ही पण काय साधे वर्ष आहे, एक दिवस पुढे. 1986 1987 साधे वर्ष आहे, एक दिवस पुढे. 1988 बरोबर आहे, 88 हा पण काय बघितलं तर का म्हणून आपण लीप वर्ष आहे, लीप वर्ष आहे. एक कॉन्सेप्ट लक्षात दिसताना लीप वर्ष आहे, पण आपण बघा 87पासून 88मध्ये चाललो, बरोबर आहे. 87मधून आपण 88मध्ये चाललेलो, 88मध्ये चाललेलो आहोत. तर त्यावेळेस बघितलं तर आपला जो लीप वर्ष का म्हणून आपण एकनी पुढे, पण इथून पुढे जाणार तेव्हा किती घेणार 2नी, आणि हा इथून इथपर्यंत किती असणार 1नी. या सर्वांची बेरीज केली तर किती होणार 6, म्हणजे किती होणार बघितलं तर 6 दिवस, 6 दिवस. इथे थोडंसं मिस झालेलं आहे, मार्च 88, कोणचं पण एक घेतलं तर सारखंच पडते. हे बघितलं तर 6 आहे, तर इथे बघितलं तर कोणचं आहे मंगळवार. मंगळवारच्या पुढे 6 दिवस जाऊ, 6 दिवस झालं तर आपल्याला उत्तर भेटणार बघितलं तर सोमवार. कोणता सोमवार? मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. कोणता वार? सोमवार. तर उत्तर असणार सोमवार. पुढचा प्रश्न बघू आता. आता आपण दुसऱ्या टाईपचे प्रश्न बघू. यामध्ये लक्ष ठेवसा की हा जो आपल्याला दिलेला जो आहे याला म्हणतो आपण रिपिटेशन किंवा आपल्याला म्हणता येणार पुनरावृत्ती. याकडे थोडंसं लक्ष द्या, प्रश्न समजून घेऊ. बघा 2020मध्ये कॅलेंडरची पुनरावृत्ती केव्हा होईल किंवा कोणत्या वर्षी होईल, यासाठी एक कॉन्सेप्ट थोडेसे लक्ष ठेवणं गरजेचे आहे की दिलेलं जे पण वर्ष असेल या दिलेल्या वर्षाला 4नी भाग द्यायचा. भाग दिल्यानंतर जी बघितलं तर एकतर बाकी 0 येतो, बाकी 1 येतो, 2 किंवा 3, याच्या व्यतिरिक्त कोणता बाकी येणार नाही. तुम्ही 4नी कोण्या पण संख्येला भाग द्या, एक तर बाकी 0, 1, 2 किंवा 3 हेच अंक येणार. ज्यावेळी 0 आला तर दिलेलं जे वर्ष असेल या दिलेल्या वर्षामध्ये काय करायचं, अधिक 5 करायचे. किती करायचे? अधिक 5. त्याचबरोबर 1 आला तर दिलेल्या वर्षामध्ये बघितलं तर अधिक 6 करायचे, अधिक 6. त्याचबरोबर बाकी 2 येत असेल तर दिलेल्या वर्षामध्ये अधिक 6 करायचे. आणि बघितलं तर बाकी 3 येत असेल तर तेव्हा अधिक 11 करायचे. हे एक कॉन्सेप्ट इथे लक्षात ठेवा. आता आपण लक्षात घेऊ की 2020 आहे, याला आपण 4ने भाग दिला तर किती, 4 5 20, 4 5 20 म्हणजे किती येतात 0. 0 येत असेल तर दिलेल्या वर्षामध्ये आपण अधिक काय करतो, 5 करतो, अधिक 5, तर उत्तर असणार 2025, उत्तर असणार 2025. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न दिलेला आहे 2016. हा क्वेश्चन तुम्ही होमवर्कमध्ये मला उत्तर सांगसा.
त्यानंतर नेक्स्ट आहे बघितलं तर 2023 या कॅलेंडरची पुनरावृत्ती केव्हा होईल किंवा कोणत्या वर्षी होईल? तर मग 2023ला आपण भाग देऊ. 23ला आपण बघितलं, 23ला आपण 4नी भाग दिला तर किती, 4 पंच 20 उरले 23, 4 पंच 20 उरले किती, 0 3. 0 3 असेल तर दिलेला जो पण का म्हणून आपण वर्ष आहे या वर्षाला काय करणार, अधिक करणार आपण कितीनी, 11नी. अधिक 11 केले तर हे 4 4 2044, म्हणजे 2023चं जे कॅलेंडर आहे हे 2044 मध्ये आपल्याला कामा पडणार, सॉरी 2034मध्ये का पडणार, कामा पडणार. आता हे दोन प्रश्न आहे आणि हे ट्रिक एक लक्ष ठेवा, कोणत्या पण क्वेश्चन आला तर तुम्हाला ही एक ट्रिकच थोडंसं परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. आला तरी प्रश्न तुम्ही यानुसार हा सॉल्व करू शकता. ओके, हे झालेला आजच्या दिवसाचे आपले क्वेश्चन. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you very much, take care.